नमस्कार मित्रांनो, मी GURUVARY UMESHPAPPA TAGUNDE, राहायला पुणे, वारजे माळवाडी. आज सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार. आज एकादश आहे आणि थंडी खूप सुटलेली आहे. तर आज माझ्या म्हणजे दोन तीन दिवस झाले असं मनात आलं, एका ठिकाणी आम्ही कार्यक्रमाला गेलो होतो, त्यावेळेस कार्यक्रमाच्या ठिकाणी खूप अशी थंडी होती, खूप अशी इथं उभा राहा ना, खूप अशी थंडी होती. तर त्या दिवशी मला असं वाटलं की बाबा एवढी थंडी आहे तर गोरगरीब रोडला जे झोपणारे फुटपाथला लोक आहेत ती कशी झोपत असतील थंडीचं. तर मग मी त्या दिवशी येताना दोन दिवसांनी मग म्हणजे येताना इकडं मी असं पाहिलं की बाबा फुटपाथला लोक कशा पद्धतीने राहतात, झोपतात. मग त्याच्यानंतर दोन दिवसांनी मी ह्या ब्लँकेट आणल्यात आणि आज त्या ब्लँकेट घेऊन पुण्यामध्ये ज्या ठिकाणी गरजूवंत आहेत त्या ठिकाणी मी वाटायला घेऊन चाललो आहे आणि त्यांना हे ब्लँकेट वाटणार आहे. तर तुम्ही पण असं कोण गरजूवंत आहे त्याची तुम्ही शहानिशा करून त्यांना एक हात मदतीचा तुम्ही पण पुढं करत जावा. ओम काळेश्वरी घ्या. तर आता मी ब्लँकेट संग पाण्याच्या एक एक बॉटल, कारण संध्याकाळचं, आणि पाणी पण घेतले आम्ही, तसंच पाण्याचंच घे, त्याचा फोडून घे. पाणी घेतले, पाण्याच्या या बाटल्या चालवल्या संग, आणि पार्लेजीचा पुडा पण चालवलेला आहे की
नाही, आडवी नाही, उभी बस ना, उभी उभी बस ना,
मावशी बस.
बस ना.
हां, बस ना. हां, तर असं पाणी घेऊन चाललोय. तर तुम्ही पण असं सहकार्य करत जावा. आणि बिस्किटचे पुडे पण चालवल्यात, एक पाण्याची बॉटल, एक बिस्किटचा पुडा असं आम्ही आता गेल्यावरती त्या ठिकाणी वाटणार आहे. बिस्किटचे पुडेच ठेवू सगळे, एवढेच आहेत का ते?
हा,
होय, हां हां. तर आता ह्या अशा
बारकावाली घ्या ना, बारकावाली.
ब्लँकेट घेतल्यात आणि ह्या घेऊन चाललोय आम्ही. ठीक आहे, ठीक आहे. दाखवायचं कारण एवढंच आहे की बाबा तुम्ही पण असं सहकार्य करा. म्हणजे मी ते स्वतःच्या प्रसिद्धीसाठी किंवा याच्यासाठी नाही, की सगळ्यांनी असं सहकार्य करावा त्यासाठी हे दाखवत आहे.
तुमच्याकडे का आराम कर.
ओम काळेश्वरी. तर चला, तिकडून जरा असं तिकडून मागून. तर ताईंना मला विचारलं मी ताईंना की आपल्याला असं गरजूवंतांना काहीतरी द्यायचंय, तर ताईंनी सांगितलं की ससूनला या पप्पा, त्या ठिकाणी बऱ्याच जणांना बऱ्याचशा गोष्टीची आवश्यकता आहे, म्हणून आम्ही आता या ठिकाणी आलोय.
हॅलो.
तर आता या ठिकाणी आपण पाण्याच्या बाटली आणि हे ब्लँकेट घेऊन आलेलो आहे. तर तू कुठे गेला बाळा? तू काढतो ना व्हिडिओ? या
बाबा येते घेऊन जावा.
दे ना बिस्किटच्या पुढे
आकाश आहे ना?
पाण्याची बॉटल एक एक बिस्किट
बिस्किट दे ना बिस्किटच्या पुढे.
लाईन नको जाऊ, घ्या घ्या ज्यांना पाहिजे त्यांना जाऊ.
नाही, थांबा थांबा थांबा, येते. बरं आहे का आता?
काय करतो बाळा? मराठी आता आहे क्या? हा, गाव कोणतं? हा, सोलापूर. काम बिम काय करतो? हा, पायाला लागले काय?
हा, जळालं आहे. दवाखान्यात पैसे नाही, गोळ्या औषधला पैसे नाही. दोन दिवसपासून असंच पडले आहे. गोळ्याला पैसे नाही, ड्रेसिंगला पैसे नाही.
पायाला
हा हा हा.
तीन दिवसपासून असंच पडले आहे. ड्रेसिंगला पैसे नाही, कोणीच नाही मला.
घरातली माणसं वगैरे
हा, दे ना, जाऊ दे.
कोण नाही?
तुम्ही आधी जावा, त्यांना आधी घेऊ का? पायाला लय पूर्ण पाय भाजलेला, पाय पूर्ण
त्यांचा पण पाय बाजलाय.
हा, तीन सगळं जळाले, तीन चार जण.
पाय भाजलेला.
गोळ्या औषधासाठी राहिलंय का?
हा, पैसे नाही, ते पैसे मागतात, ते पैसे बी नाही देत.
तुमचं फुकटमध्ये आहे ना मग त्यांचं.
लई बिल आहे.
जरा
हा.
पाण्याची बॉटल
काय काय
अजून एक पाहिजे पप्पा, म्हणजे हातराला तुम्ही
त्या होईल. ते खाली येत.
धन्यवाद पडायचं. आम्ही लवकर ठीक होईल.
होईल होईल, बरं वाटल. आता आम्हाला माहिती असतं तर आम्ही गोळ्या औषधांचं काहीतरी सोय केली असती.
परत त्या वेळेस आम्ही ना मलम घेऊन येऊ सगळ्यांसाठी. हा, जे जळाले जखमीवर लावता येते ना तो मल मलम वगैरे घेऊन येऊ आम्ही.
हा हा
हा,
हा. त्याला काय झालंय?
पायात रॉड आहे, त्याच्या आईला कॅन्सर आहे.
होय. हा हा.
आई कशी कोणी नाही, आई माझमध्ये आणि हा पण तब्येत बरी नाही त्याची, बाहेर.
काय केलं?
गाव कोणतं?
माझं विचार दिवसभर
तिकडे येणार आहे ना आम्ही. हा हो.
तुम्ही कुठं राहिला? तिकडं
त्यांच्या पण पायाला काच फुटला आणि डोळ्याला पण
अरे बापरे, तुमचं ट्रीटमेंट चालू आहे का? होते का ट्रीटमेंट व्यवस्थित?
हो हो
हा हा. तुझं
माझं
जालन्याचं आहे का? शिंगड किती वाढलं रे वास येतोय गप्पा गप्पा.
ते आता त्यांचे दिवसभर कसं करायचं?
जाळं किती केलाय रे.
आयुष्य त्यांनी त्याच्यात घालवलं.
तिथं पण त्यांना चालता येत नाही, त्यांना
चला चला,
तिकडे जाऊ आपण.
ते असं
काही ना, आम्ही चालत चलतो, तुम्ही गाडी घेऊन.
हा, दिलं ह्यांना सगळ्याला, यांना सगळ्याला दिलं.
भाऊ गाडीत दोन चार आहे ना.
पांघरायचं द्यायचं का? ओढायचं?
रिक्षावाला आहे, रिक्षावाला आहे, काय रिक्षावाला आहे, रिक्षावाला आहे.
तुम्हाला
आहे का?
चल दादा.
जेवण रोज येते का? हा,
जेवण येतं रोज येतं.
त्या आजोबांना पण द्यायला पाहिजे, यांना द्या एक दादाला.
दिवसभर जेवण पुरतंय का?
बघा, ते आजोबा येतात ना, आजोबा.
ते चालत हा
पुढं राहतो.
हा
आता इथं राहतो.
का?
इथंच
इथंच गाव कोणतं आहे?
आजोबा बिस्किट द्या दोन पुडी द्या.
बरं आहे.
हा आणते आणत वर अजून.
गाडी
आणायचं होतं ना, आपण आज गेलो असं का तिकडून जायचं आतमध्ये?
तिकडून गाडी मध्ये लावू आणि मध्ये जो नातेवाईकांचे असतात ना, लांबून
चला.
हा
लांबून आलेले, त्यांना काही त्यांना नसतं, त्यांना
त्यांचं
बर चालतंय.
आता गाडी आणली
पुढं रेल्वे स्टेशनच्या आतमध्ये आणताय का?
आपलीच त्याला का इकडून जायचं आता
तिकडं आता
हा नाही नाही मी गाडी ठेवणार तिथं आणि एका घरी
चालेल चालेल. तुला माहित आहे ना बाळा? हा चालेल. चल आपण पाय पाय जाऊ.
मी बरोबर आहे.
वाटायचं नाही तुझ्या घरी नाही शकत
तर एक काम होतं तुमचं, काय काम
का?
नाही हॉटेल काय तिथं बघा.
इथं इथं काम काही नाही. इकडे या, वारजेला या.
हा बर बर जरा झालं ना.
अरे
चला इकडे होय, इकडं देऊ इकडं.
अजून
त्या लेकराला
अरे त्याची ते थंडी गाठ्याचं काय व्हायचं नाही त्याला प्यायला आहे पण आता हा देवाने त्याला प्यायला लावले म्हणलं तरी माणूस हा.
हो गाडी पुढे जाऊ द्या.
बस देऊ का पाणी अजून? हा
पाणी बॉटल
इथं बाटल्या आहेत अजून गाडीत. घे ह्या त्याच्याकडे दे, बाटली आणतो गाडीत.
चला.
काय झालंय पायाला? कुठं राहिलं?
हेच त्रास
इथेच ना तू गाव आई वडील पुढे इथंच कसं काय राहते
हाय हाय. घरच्यांनी घराबाहेर काढला.
दोघींना? आईला दिलं तुम्ही? आणि जेवण बिवण येतं काय?
अहो, कामाला
या नाही तुम्ही
कोण आहे आई? आई कोण आहे?
घराबाहेर काढले का घरच्यांनी? मग किती दिवस झाले इथं राहताय?
हम्म, दोन महिने होतात.
हो. शिक्षण वगैरे काय बाळा
झाले माझं झालं.
किती झाले? बघा, ह्या मुलीचं दहावी शिक्षण झालंय, पण घरातल्यांनी घराच्या बाहेर काढले म्हणते, तर त्याच्यामुळे त्यांना दोन महिने झाले ह्या ठिकाणीच राहतात. तर असं बऱ्याच जणांवरती. हा, तुम्ही दिवसभर इथंच असताय?
नाही, कामाला जातो, आम्हाला येते भांडे.
काय काम करता? हा हा, ते चालता वगैरे येतं का
नाही.
तुम्हाला पाहिजे ना?
मला
झाड पिंपळाचं झाड आहे ना? कोणतं गाव? गाव बार्शी.
तुला पण पाहिजे.
कोणाला माहिती का तुम्हाला?
हा
खाती खाती.
नुसते गोवा खातो.
नवीन
गाडी गाडी लागते.
काय
चला.
दादा ऐका ना, माझ्यासाठी घेतो मी, याच्यासाठी येतो.
तो मगाशी पडला असता बिचारा, पडला
बिचाराला रोडला झोपलेला,
हा
असता तो, पडला असता बिचारा.
त्यांना विचारा.
हा नाही
या बाया.
काय?
त्याला ब्लँकेट रोडला झोपलेला.
बर बर बर, हाय हाय.
हो हो, एकटाच आहे.
एकटाच आहे का? बोलता येतं का? बोल.
दोन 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 हातरायला काय नाही.
गाव कोणतं?
कोल्हापूर.
हो, इथं कसं काय इकडं?
हम्म पोट भरायला आलतो नाक्यावर, नाक्यावर काम करायला आलतो.
हा हा, बर.
काम भेटत नाही. जे इथं डब्याचं जेवण भेटतं ते खाऊन जगतो. काम भेटलं तर काम करतो.
बर,
चालेल मग.
चालेल.
हां.
काय
हम्म. कुठं सर?
माझं उद्या सकाळी ऑपरेशन आहे.
कसलं आहे बाबा?
मणक्याचं.
माझ्या लाखाच्या कसं काय? कुठं राहिला तू आता? बारकी राहिला.
मस्त काढायचं जाऊ.
मलाच वाईट वाटायला लागलं ना. हा.
मावशी तुमचं काही होऊ द्या, पण ह्या लेकराला घेऊन एखाद्या चांगल्या अं, ठिकाणी राहा तुम्ही, त्यांचं शिक्षण होईल, त्यांचं पुढचं भविष्य आहे. हा असं मिळतंय खायला, आमच्यासारखे खायला आणून देते, हातरा पांघरायला आणून देते, पण उद्याचं भविष्य कुठे आहे त्यांचं? हा तुमचा विषय नाहीये. तरुण मुली आहेत दोघी तुमच्या बरोबर. दोन महिन्यापासून तुम्ही इथंच आहे का? तुम्हाला सकाळी सांगते तिकडं जायचं, ते शहाऐंशी नंबर आहे, तिथं जाऊन सांगायचं आम्ही निराधार आहोत, ह्या ह्या ठिकाणाहून आम्ही आलेलो आहोत, आम्हाला मदतीची गरज आहे, माझ्यासोबत दोन तरुण मुली आहेत.
हा.
किती वर्षाची आहे ती?
बारा. बारा.
बारा वर्षाची. तू बावीस वर्षाची.
बावीस.
तुम्ही सांगा काय घडलं, काय झालं, कुणा कुणाला कुणाला बोलणार तुम्ही? माघारी येणार आहे का ते झालेलं? इथं चांगलं आहे का हा एरिया?
नाही.
मग मी उद्या आम्ही उद्या परवा तुम्हाला येऊन भेटू. त्यांच्या एका चांगल्या हॉस्टेलमध्ये तुमची पण तुम्ही तिथे काम करा आणि तुमच्या मुलींची काळजी पण घ्या. चालेल का?
चालेल.
नक्की?
हा.
हे जेवण मिळत राहतं इकडं, सगळं देतात आणून, पण यांचं भविष्य कुठे आहे?
त्यांचं भविष्य तर पाहिजे ना.
तुम्हाला आई आहे ना तुम्ही?
आता.
तुला काय वाटतं, शाळेत जायचंय ना? का इथं बसायचंय? खूप छान. आम्ही आमचा नंबर वगैरे काय देऊ तुमच्याकडे, फोन करा मला कुणाला
तुमच्याकडे आहे का मोबाईल? मग ताईंचा नंबर घ्या, ताई तुम्हाला नंबर लिहून देतील आणि मग तुम्ही हे करा, मग तुमचं काहीतरी सेव.
देतो आम्ही. आहेत बरेचसे हॉस्टेल आहेत, बरेचसे लहान मुलींचे, ह्या मुलींचे आश्रम आहेत, तिथं काम पण मिळेल आणि तिथं ह्यांचं शिक्षण पूर्ण होईल.
हां.
जर तुमच्या घरच्यांनी बोलवलं तर तुम्ही तुमच्या घरी परत जा, पण असं रस्त्यावर नाही फिरायचं. मुलं असते तर ठीक आहे, पण मुलींना घेऊन कसं फिरणार तुम्ही?
ती जाते का शाळेत?
हा, जाते.
कुठं?
दोघी फ्रेंड सोबत आहे बघा तिकडं
सहावीला.
हा,
सहावीला आहे.
सहावीला. कुठं शाळेत घातलंय?
तिकडं तिकडं
गावाला. इथे शाळेत जाते ती, येऊन जाऊन करते.
हा, येऊन जाऊन कर.
कोणी घातलं तुला शाळेत?
मीच घातले पहिलेपासून आहे.
हा का? येऊन जाऊन करते का शाळेत?
हा.
हा.
वडील
पप्पा वारले पंधरा वर्ष झाले. मम्मी चालायला लागला आणि मग आमची परिस्थिती जरा बेकार बेकार चालायला लागली. मग आम्हाला जेवायला पण नाही, आम्हाला स्वयंपाक पण तरी पण ते संशय माझा मामा गाणं करतात, धिंगाणा करायचा, हे करायचा. आणि माझ्या मम्मीची फॅमिली इथं राहते पुण्यामध्ये, पण बघत नाही. मग त्यांनी आम्हाला
आम्ही आता तुझं जर बघितलं, सगळं केलं, तुमच्या दोघींचं शिक्षण, तर तुम्ही शिकणार का चांगल्यापैकी? नंबर घेतो मी, पप्पा नंबर द्या तुमचा.
तुमचा
पंच्याण्णव अकरा बावीस दहा पंचेचाळीस. ज्योती काय का? ज्योती.
अरे भिकारी कोणी नाही राजा हो, सारे भिकारी.
संपले का बाळा?
तुझ्यापर्यंत आलो देवा तुझे पुजारी, तुझ्यापर्यंत आलो देवा तुझे पुजारी.
पाणी वगैरे आहे का?
दर्शन बाबा मला हो, दुरून आलो तुझ्या दर्शनाला
बाळ आहे का तुझं? कुठं आहे बाळ? नवरा कुठं आहे?
तिला
हो, दर्शन दे ना दुर्गा माते मला हो, दुरून आलो तुझ्या दर्शनाला.
आदमी छोड़ दिया. इधर कब से रहते हैं? अभी भी बच्चे है पेट से?
मोठे मोठे मंदिर, छान छान मूर्ती, मोठे मोठे मंदिर, छान छान मूर्ती, साऱ्या जगामध्ये
तीन बच्चे हैं. ए दे ना,
तिला पण द्या.
देवी तुझी कीर्ती, साऱ्या जगामध्ये देवी तुझी कीर्ती. दर्शन दे ना दुर्गा माता मला हो, दुरून आलो तुझ्या दर्शनाला. आ दर्शन दे ना दुर्गा माता मला हो, दुरून आलो तुझ्या दर्शनाला. फुलं फुलानी देवी
द्या वाटून टाका. आई सिरियस आहे का?
हा, त्यांचे आजोबा हे सगळे कुटुंबातले
हा.
कुण्या बाळाची आई सिरियस?
आणि जे व्यवस्था चालू आहे हे तुमच्याच लोकांकडून चालू आहे.
काय झालं तिला?
गाडीवर
मोटरसायकलवर ते पडले तेवढंसं बाळ घेऊन, ते बाळाला वाचून बाळाला इथं वाचवलं ना, असे पडले ते.
तरंगडे उठणं
आम्ही ते रोखले तेवढं
कोण आहे बाळाची?
कोण आहे बाळाची?
तुमचा मालक वगैरे नवरा?
लांब थोर पदार्थ.
राम गुरुजी का नाही
हे रोज रोज
काय आहे?
बोर्ड का नाम
क्यों बोल रही है?
देवा खाते
अभी तो अकेले बोल रही तुम बच्चे
देव.
ताई, ताई, कोणती संघटना तुमची?
किधर है बच्चे? संघटना म्हणजे एक आश्रम आहे आमचा, आम्ही त्या ह्याच्यातून काम करतोय. एनजीओ आहे माझं, वृद्धाश्रम आहे. वृद्ध वृद्ध लोकांचं आहे, म्हाताऱ्या लोकांचा आश्रम आहे.
का काय वा वा, म्हाताऱ्या लोकांचा म्हाताऱ्या लोकांचा आश्रम आहे.
ज्याला लेकर बाळ सांभाळत नाही ज्याच्या आई बापाला ते.
म्हाताऱ्या लोकांचा आश्रम आहे, त्यांच्यासाठी त्यांची सेवा आहे. त्या सेवेमध्ये आपली सेवा आहे. यांचं एकदा घोष करा, बोलो भारत माता की.
मैं एक निमित्त मात्र हूँ. आज का सब जो यहाँ पे नियोजन किया है और बढ़िया पचास ब्लैंकेट और बिस्किट, पानी की बोतल इन्होंने इनके हाथ से यहाँ पे सेवाएं दी है.
मालिक का नाम?
आ, उमेश उमेश पप्पा तागोदे. इनकी वजह से मतलब अभी क्या बोलूं, आप तो दुर्गा माता के गाने बोल रहे थे, बहुत अच्छे से गा रहे थे.
आओ जी, अब उनके भी नाम की एक घोषणा कर दो.
कर दो इनके नाम की घोषणा एक.
नाम सुन, उमेश दादा की जय. बहुत बढ़िया दादाजी, ये तुम्हारे भरोसे पे है सब, ये सब लोग बहुत जने का बहुत जने की सेवा कर रहे हैं, बहुत जने सेवा कर रहे हैं.
मैंने दादाजी को बताया है, मैंने दादाजी को बोला है कभी आप भी ये सेवा थोड़ी सी कर दो.
बहुत बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, कुछ कम नहीं बेटा.
और आज उन्होंने बहुत अच्छे से सेवा की, पूरा हॉस्पिटल देखा है घूम के, सुख दुख पूछा है.
हमारा तीन आदमी जगह पे खत्म हो गए, दो बच्चे, तीन बच्चे खत्म हो गए, एक सोलह साल का, एक साल का और एक तीन साल का, ऐसे खत्म हो गए.
अरे बाप,
उसकी माँ शुरू गए और छः आज छः आदमी और घायल, नौ आदमी का हुआ.
वाघोली में. हा,
हो हो हो, बिकली तुम्ही दिलेली लज्जा नाही.
काय केले?
जाऊ द्या त्याच्या नशिबात.
देखने का जाऊ द्या.
वडापाव.
चलो, बहुत बढ़िया.
हा, लवकर का?
मात्र पुन्हा एक
आणि पावसाळ्यात कुठे राहतात म्हणजे?
आता मग काय झालं?
थोडीशी एक सेवा केलेली आहे. आणि क- ह्या ठिकाणी ताईंनी आम्हाला म्हणजे मला काय इथलं माहिती नाही, मी पहिल्यांदाच ससूनमध्ये आलोय, कारण ससूनमध्ये येण्याचा काय असा योग माझा आलेला नव्हता. आणि आज ताईंनी मला सांगितलं की पप्पा त्या ठिकाणी लोकांना बरीचशी अशी गरज आहे, तर ताईंच्यामुळं त्या ठिकाणी आज बिस्किटचे पुडे, पाण्याच्या बाटल्या आणि आ, थंडी वाजते तर बेडशीट आणले होते, चादरी, तर त्या ठिकाणी वाटप झाला. आई काळूबाईचा आशीर्वाद त्या ठिकाणी असणाऱ्या जे त्यांचे पेशंट आतमध्ये आहेत आणि त्यांचे नातेवाईक बाहेर बसल्यात, तर आई काळूबाईच्या आशीर्वादाने लवकर त्यांच्या दुःखाचं निवारण व्हावा आणि संकटमुक्त होऊन त्यांचे जे पेशंट आतमध्ये आहेत ते नीट होऊन लवकर बाहेर यावात, हीच आई काळूबाईच्या चरणी प्रार्थना. काळूबाईच्या नावानं चांग भले.
चांगलं.
तर अ, मी दोनच शब्द बोलणार आहे, कारण अ, पप्पाचा प्रत्येक शब्द मी करणार आहे आणि लगेच करतात. तर अ, आज पप्पाने पन्नास ब्लँकेट, पाण्याच्या बॉटल, बिस्किट आणि खरंच ते गरजवंतापर्यंत गेलं. कारण आपण नेहमी म्हणतो अन्न, वस्त्र आणि निवारा हे तीन गोष्टी मूलभूत गरजा आहेत आणि माणूस ह्याच गोष्टीसाठी आज पण अ, दिवसभर कष्ट करूनही भेटत नाहीयेत. तर आज इथं बरेचशा आपल्या महाराष्ट्रातून लोक येतात जे अ, आजाराने ग्रस्त असतात, घरची परिस्थिती वाईट असते, पण एका वेळेस जेवण म्हणा किंवा ब्लँकेट म्हणा, औषध गोळ्या म्हणा घेण्यासारखी परिस्थिती नसती. आज बऱ्याचशा लोकांच्या व्यथा पण पप्पांना ऐकायला भेटल्या, कारण जगामध्ये दुःख खूप आहे हे सगळ्यांना माहिती आहे, पप्पांना तर माहीतच आहे, पण एक वेगळ्या पद्धतीचं दुःख म्हणजे पेशंट आतमध्ये राहिल्यावर बाहेर काय असतं, नातेवाईकाचे हाल, हे बघायला भेटले थोडक्यात.
ऐकलं हा,
आणि खरं सांगते अं, की आज तुम्ही खूप मोठं कार्य केलेलं आहे आणि तुमच्या हातून असंच कार्य घडो. आई काळूबाईच्या चरणी माझी ही प्रार्थना असेल, कारण अं, आपण नेहमी अं, ही सेवा चालू ठेवूया. आपल्याला जसाही वेळ भेटेल तसा अन्न, वस्त्र, निवारा देण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच.
आणि खूप काय नाही, थोडं पण ह्यांना दिलंय आज तर काय आनंद झाला मी नाही सांगू शकत. बारा वाजले तरी मी एक एक वाजेपर्यंत इथं फिरते लोकांमध्ये, कारण दुःख खूप आहे. फक्त एकच वाटतं त्यांना, ते पेशंट बरा व्हावा, घरी जावं. आणि दिवस रात्र उघड्यावर पडलेले असतात, एक वेळेच्या जेवणाला महाग झालेले असतात.
हम्म,
पण अं, तुम्ही पाणी पण दिलं आणि बिस्किट दिलं आणि ब्लँकेट दिलं, तर अं, धन्यवाद. आणि आम्ही आज छोटंसं कार्य केलं, तर त्याच्याबद्दल अं, आई काळूबाईचा आम्हाला आशीर्वाद मिळो आणि आमच्या हाताने अशीच सेवा करू.
नक्कीच नक्कीच. <laughs> हा, तर आज या ठिकाणी अशी सेवा केली, तर तुम्ही या आणि गरजूवंतांना सेवा करा, मदत करा.
नक्की.
आणि हा मदत म्हणजे व्हिडिओ टाकण्याचं कारण एवढंच आहे की आपल्या महाराष्ट्रात म्हणा, मा- भारतात म्हणा, खूप दुःखी लोक आहेत, फक्त त्यांच्यापर्यंत आपण पोहोचत नाही. मी पण ताईंच्यामुळं आज पोहोचलोय. माझ्याकडे लोक येतात प्रश्न घेऊन, पण त्यांच्या प्रश्नांपेक्षा हे आता इथं जे आहेत त्यांचे प्रश्न अनेक पटीने जास्त आहेत आणि दुःखाचे आहेत. तर ते तुम्ही सगळ्यांनी येऊन थोडं थोडं सहकार्य करा. ते सर्वांना माझी मनापासून अं, सांगणं आहे. ओम काळेश्वरी.
ओम काळेश्वरी.
काळूबाईच्या नावानं चांग भले.
चांग भले.
गाड्या चौकात चालवत जायचंय. आज आम्ही ससूनमध्ये त्या ठिकाणी भेट देण्यासाठी आलोय. तर अं, वाघोलीमध्ये जी घटना झाली, तर त्या बाळाची त्या बाळाची आई, तर त्या शेव मग
वाघोलीमध्ये ना भाऊ, बारामतीच्या भवानीनगरला झाले.
बारामतीला घटना झाली यांची. तर ह्या बाळाची आई आतमध्ये जीवन मरणाच्या दारात आहे आणि आता ही किती लहान लहान बाळ आहे. अजून पण एक कोणाचं हे वाघोलीतल्या बाळाची, ह्याची पण आई आतमध्ये जीवन मरणाच्या दारात आहे. तर फक्त गाडी चालवणाऱ्यांनी ही गाडी चालवताना आपण भान ठेवायचंय, आपल्यामुळं एखाद्याचं सुंदर आयुष्य उद्ध्वस्त होतंय. आणि ह्या लोकांची परिस्थिती नाजूक असते, परिस्थिती अभावी यांना फुटपाथला राहावं लागतं, फुटपाथला झोपावं लागतं. तर फक्त तुम्ही याचं भान ठेवा की आपल्या थोड्याशा लापरवाहीमुळं किंवा आपल्या हलगर्जीपणामुळं एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त होतंय. आता पहा, हे लहान बाळ किती छोटं आहे आणि त्याला त्याची आई आतमध्ये आहे. एवढंसं बाळ आहे पहा हे, आणि मुलगी आहे आणि हिचं किती महिन्याची आहे?
दोन महिन्याचे, दोन महिने, दोन दोन महिन्याचीच आहे ते.
दोन महिन्याचं आहे बाळ. बर, हे दोन महिन्याचं बाळ आहे आणि हे पण दोन महिन्याचं बाळ आहे. तर अं, फक्त गाडी चालवणाऱ्यांनी याची दक्षता घेत जावा. शेवटी गाडीवाले पण मुद्दाम करत नाही, काहीतरी झालं असेल, ब्रेक फेल झाला असेल, काय झालं असेल, पण काही जण दारू पिऊन वगैरे गाडी चालवतात, त्यांनी आपल्यामुळं कुणाचं तरी आयुष्याशी आपण जीवन मरणाशी खेळतोय याचं भान ठेवायचंय फक्त. ओम काळेश्वर.